नमस्कार, मी रजत. स्वागत आहे तुमचे इंटरनेट कॅपमध्ये. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलो. राशन कार्डमध्ये आता तुम्ही घर बसल्या दुरुस्ती करू शकता. तुमच्या राशन कार्डमध्ये नवीन नाव जोडायचा असेल किंवा एखादा नाव कमी करायचा असेल किंवा तुमच्या राशन कार्डमध्ये नावामध्ये काही बदल करायचे असेल तर ते तुम्ही आता घर बसल्या ऑनलाईन करू शकता. जसे की मित्रांनो, खूप लोकांच्या राशन कार्डमध्ये खूपच अडचणी येत आहेत, तर मित्रांनो, ते आपण ऑनलाईन दुरुस्ती करू शकता किंवा नावात बदल करू शकता किंवा तुम्ही कमी नाव करू शकता किंवा तुमच्या घरी एखादा मूल जन्माला आला असेल त्याचे नाव तुम्ही ॲड करू शकता. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या किंवा कम्प्युटरच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला सर्च करायचे आहे ration card. Ration card search केल्यानंतर तुमच्यासमोर पहिली साईड ओपन होतो, आर सी एम एस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक नवीन पेज येतो. याच्यामध्ये तुम्हाला साइन इन रजिस्टर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला office log in, public log in याच्यामध्ये तुम्हाला पब्लिक लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवर किंवा या साईडवर पहिलं कधीही तुम्ही आल्या असाल आणि न्यू युजर साइन अप केल्या असाल तर रजिस्टर युजर या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. तर मित्रांनो, आपण आता नवीन रजिस्टर करू, म्हणजे नवीन युजर साइन अप करू आपण. त्यानंतर तुम्हाला नवीन पहिल्यांदाच जर आला असाल तुम्ही तर न्यू युजर साइन अप या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज येतो. याच्यामध्ये तुम्हाला येथे राशन कार्ड नंबर, म्हणजे तुमच्या राशन कार्डवर आर सी नंबर असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला बारा अंकी इथे आर सी नंबर तुम्हाला येथे ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला चेक राशन कार्ड या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर थोडासा लोडिंग घेईल. लोडिंग घेतल्यानंतर तुमच्यासमोर असा एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला राशन कार्डचे तुमचे बारा अंकी नंबर दिसून येते. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरचे जे राशन कार्डवर मुखिया आहेत, म्हणजे ज्यांच्या नावाने जे राशन कार्ड आहेत ना, त्यांचेच डिटेल तुम्हाला येथे ॲड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला फुल नेम ॲड करायचे आहे आणि लॉग इन I D तुम्हाला आपला नाव, आडनाव काही पण तुम्ही जशी ईमेल I डीसुद्धा तुम्ही लॉग इन I D ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला येथे पासवर्ड, एक पासवर्ड बनवायचा आहे, तो पासवर्ड तुम्हाला ॲड करायचा आहे आणि कन्फर्म पासवर्डसुद्धा तुम्हाला जसं पासवर्ड टाकाल तसेच कन्फर्म पासवर्ड तुम्हाला येथे ॲड करायचा आहे.
त्यानंतर बघू शकता तुम्ही, कॅपचा आहे ती. या कॅपच्यामध्ये तुम्हाला खाली दिलेला आहे, तसाच कॅपचा तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. त्यानंतर येते तुमचे आधार कार्ड नंबर, मेल जेंडर, जे जे असतील तुमच्या घरी मुखिया त्यांचे मेल असेल तर मेल आणि फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर तुमचे मोबाईल नंबर आणि ईमेल I D हे तुम्हाला टाकणे कंपल्सरी आहे. आणखी एक वेळा सांगते मी तुम्हाला, तुमच्या आईच्या किंवा तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या आजीच्या आजोबाच्या नावानं जर राशन कार्ड असेल त्यांचीच डिटेल तुम्हाला येथे ॲड करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायची आहे. त्यानंतर तुम्हाला असे काँग्रेचुलेसन नाव दिसून येतो. त्यानंतर तुम्हाला click here to log in या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक असा नवीन ऑप्शन येतो. याच्यामध्ये तुम्हाला public log in, sign in register, याच्यामध्ये तुम्हाला पब्लिक लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि आता तुम्हाला रजिस्टर युजर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुम्ही जर नवीन होता आपण तर आता आपले new user sign up registration आपण केले आहोत. आता आपल्याला रजिस्टर युजर या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ज्या व्यक्तीचे आपण रजिस्ट्रेशन केला त्या व्यक्तीचे येथे आपल्याला आधार नंबर आणि कॅपचा तुम्हाला येथे ॲड करायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. ओ टी पी ते ॲड करून झाल्यावर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा पेज येतो. तर बघू शकता तुम्हाला तुमच्या राशन कार्डचे जे मुख्य आहेत त्यांचे नाव तुम्हाला वरती दिसून येते. तुमचे राशन कार्डचे नंबर येथे लिहिले असतात आणि तुमच्या गावात राशनची दुकान असते ती त्या शॉपचे नाव तुम्हाला येथे लिहिले दिसतात. त्यानंतर तुम्ही वरती बघू शकता, वरती तीन रेषा आहेत. या रेषेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती दिसून येते डॅशबोर्ड. त्यानंतर राशन कार्ड डिटेल हे नाव तुम्हाला दिसून येतो. त्यानंतर खाली राशन कार्ड मॉडिफिकेशन या नावावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्या नावात जर काही चुका असतील तर त्या तुम्ही दुरुस्त करू शकता, बघू शकता तुम्ही. आणि तुमच्या घरी कोणाचं नाव ॲड करायचे असेल राशन कार्डवर तर ॲड मेंबर या नावावर तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही आपल्या घरच्या व्यक्तीचे नाव तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्हाला कोणाचे राशन कार्डवरून नाव कट करायचे आहे तर तुम्हाला इथे गुणाकाराचे हे चिन्ह दिसतात, या चिन्हावर तुम्ही क्लिक करून तुम्ही त्या व्यक्तीचे नाव काटू शकता. तर मित्रांनो, तुम्ही गलतीनेही या चिन्हावर क्लिक करा नको, कारण की तुमचे नाव कटल्यानंतर तुम्हाला ते नाव ॲड करायला बहुत वेळ लागतो. आणखी याच्यामध्ये बहुत सारे ऑप्शन आहेत मित्रांनो, आपण बघून घेऊ. आणि तुमचे राशन कार्ड कुठे हरवले असतील किंवा तुमचे राशन कार्ड तुम्हाला दिसत नाही आहेत तर आपल्याला येथे डाउनलोड your ration card या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपले राशन कार्ड आपल्याला डाउनलोड करता येतो. आणखी याच्यामध्ये एक ऑप्शन आहे राशन कार्ड सरेंडर, म्हणजे तुम्हाला राशन कार्ड तुमचे सरेंडर करायचे आहे तर तुम्ही येथून राशन कार्ड सरेंडर करू शकता. राशन कार्ड डिटेलमध्ये तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती लोकांचे नाव आहेत ते पूर्ण तुम्हाला दिसून येते. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही आपले ऑनलाईन राशन कार्ड म डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही राशन कार्डमध्ये तुमचे काही नाव चुकले असतील ते नाव तुम्ही दुरुस्ती करू शकता किंवा तुम्हाला कोणत्याही तुमच्या घरच्या व्यक्तीचे राशन कार्डमध्ये नाव ॲड करायचे आहे तर तुम्ही नाव ॲड करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन राशन कार्ड अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा.